हो आता सर्वांचं लक्ष हे आपल्याकडे आहे की कशा प्रकारची कारवाई असेल आणि खरं खर शाळेला देईल का मी आता खरं म्हणजे त्यांना कारवाई आपण निवेदन देऊन होत नाही लेखी त्यांना काहीतरी तक्रार लागते तर मी बारा तारखेलाच ऑलरेडी तक्रार दिलेली आहे लेखी माझ्या स्वतःच्या लेटर पॅडवर बारा तारखेला मी त्यांना कारवाईची माहिती मागितली मागणी केली होती आणि जे अधिकारी त्यांनी एक नियुक्ती केली होती टीम शाळेवर हे करण्यासाठी कारवाई करण्यासाठी ती काल तेनी, तेनी काई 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 ते अधिकारी सगळे गेले शाळेत त्यांनी सगळं त्यांनी घेतलं काय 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 नाही आणि जे कागद त्यांच्याकडे नसतील त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केला असल्या तरी ते कागद माझ्याकडे आहे त्याच्यामुळे ते लपवू शकत नाही काही गोष्टी त्याच्या आणि मी सगळं ऑलरेडी शिक्षण अधिकाऱ्याला देऊन टाकलं आहे की यांनी कोणी ते कोणी आदेश केलेला आहे त्यांना तिथे जायचा त्यात कोण कोण होतं यांनी कधी म्हटलं दोनच होतं तीनच होतं ते पण किती शिक्षक तिथे होते त्या कारवाई ज्याच्यामध्ये त्याची लिस्ट माझ्याकडे आहे आणि लेख ही सही सी सहीनिशी आहे त्याच्यामुळे ते लपवू शकत नाही त्या गोष्टी तर माझी आता एकच मागणी आहे की आपण वारंवार सेंट असेस सेंट असेस पालकच सगळे येऊन आपल्याकडे आमच्याकडे येऊन बसतात सेंटला असेलला चिठ्ठी द्या सेंटला अरे आपल्या शाळा आहे ना भरपूर किती शाळा आपल्या धर्माच्या आपल्या हिंदू धर्माचे मी असं म्हणत नाही की मुस्लिम धर्म काही आणि हिंदू धर्म मला जातीवाद नाही करायचं आहे परंतु हे लोक हे धर्म परिवर्तन करण्यासाठी हे डोकं लोकांच्या राग घालतात त्याच्यामुळे आता आपल्या लोकांनी सावध द्यायला पाहिजे आणि तिथे कमीत कमी आपल्या विद्यार्थ्यांना तरी टाकून आपल्या पालक पाल्यांना तरी टाकून नये आमच्या स्वतःच्यामुळं तिथे शिकलेच नाही आहे माझ्या स्वतःच्या मुलांनी मी त्यांनी शिकूच दिलं नाही तिथे पो भाऊची भूमिका काय संजीव भाऊची भूमिका आहे जे पक्षाची भूमिका हिंदू नाही त्यांच्याशी माझं बोलणं आलं नाही ते तर बाहेर होते आणि आजही ते बाहेरच आहे मुंबईला कॅबिनेट मिनिस्टर असल्यामुळे कॅबिनेट बैठक असल्यामुळे तर त्यांच्या भूमिका जे जे जनतेची भूमिका ते मंत्री साहेबांची भूमिका राहणार आहे त्याच्यामुळे ते काय आपल्या आमच्या जनतेच्या भूमिकेच्या बाहेर थोडं राहणार साहेब साहेब कारवाई करतील ना साहेबांनी आदेश पण दिले कारवाईचे ऑलरेडी शिक्षण अधिकाऱ्यांनी